ही पपई आहे. हे काय? हे चित्र कसलं आहे? ती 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 थांबा, काय म्हणते बघू. काय रे बाळा?
सर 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 पोस्टमन काकांनी दिलं.
पोस्टमन काकांनी दिलं. काय रे बाळा? हे पार्सल आहे बाळा. काय पार्सल? पार्सल कोणी पाठवलं? कोणी पाठवलं पार्सल आपल्याला? भारत सातपुते सर, प्रकाश नगर, लातूर. कुठून आलं आपल्याला हे? प्रकाश नगर, लातूर. चला बरं, कोणी पाठवलं? यात पत्र पण आहे. बापरे, बघा त्यांनी काय म्हटलं. माननीय त्रिभुवनजी मुख्याध्यापक, माननीय दत्ताजी सहाय्यक शिक्षक व सर्व स्टाफ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुसरवाडी, जिल्हा अकोला. त्यांनी आपल्याला पत्र लिहिलं. फेसबुकवर श्री दत्ताजी यांचे व्हिडिओ सतत पाहिली. उपक्रम शिक्ष उपक्रमशील शिक्षकांचे मला नेहमीच कौतुक वाटते, अभिमान वाटतो. त्यामुळेच माझी काही पुस्तके मी पाठवतोय. यात आपण जागरण वाचून त्यावर आपला अभिप्राय कळवावा. त्यांनी पुस्तक पाठवली. कोणकोणती पाठवली बघू बाबू बाळा. हा, कोणती पाठवली? छोट्यांच्या मोठ्या छटा, छोट्यांची मोठी पाढे. अजून कोणती आहे? छोट्यांच्या मोठ्या गोष्टी, आम्ही फुले बोलतोय, छोट्यांची मोठी बाराखडी. आणि आपल्याला त्यांनी काय म्हटलं की जागरण हे पुस्तक आहे, या पुस्तकावर काय पाठवायचं आहे? आपला अभिप्राय. हे पुस्तक वाचून काय वाटलं? आपण हे पुस्तक वाचणार जाव, तुम्ही हे छोटे वाचा, मी मोठं पुस्तक वाचेल. तुम्ही हे पुस्तक वाचून तुम्हाला काय वाटलं हे त्यांना पत्रात लिहून पाठवा. हे भारत सातपुते सर कोण आहेत माहित आहे? हे बघा चित्र आहे त्यांचं. हे एक लेखक आहेत. काय आहेत हे? लेखक. एक कवी आहेत. काय आहेत? कवी आहेत. आणखीन कादंबरीकार आहेत, कादंबरी लिहितात. हे समीक्षक आहेत. आणि विशेष म्हणजे हे सर माजी मुख्याध्यापक आहेत. बघा शिक्षकाबद्दल त्यांनी आवड की त्यांची शिक्षणाबद्दलची आवड बघा. बाळांनो, कोणी फुकट देते का रे? बघा लोकांचा रील बनवून काय होते, रील बनवून काय होते बघा ना. झाला की नाही आपल्याला फायदा? आज आपल्या शाळेला ही छान छान गोष्टीची पुस्तकं दिली. ही पुस्तक कोणी दिली? भारत सातपुते सरांनी. ही माझे मुख्याध्यापक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत. बाळांनो, आपण मोठं होऊन किंवा तुम्ही कशासाठी शिकता? काहीतरी बनलं पाहिजे. बघा ना किती छान व्यक्ती आहेत. आज समाजासाठी सुद्धा ते रिटायर झाल्यावर कार्य करत आहेत.
सर, माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आपले मनापासून आभार मानते आणि निश्चितच आपण जी काही आम्हाला पुस्तकं दिलेली आहेत ती आम्ही वाचू, आमची मुलंही वाचतील. मान्य की आपण पुस्तक पाठवल्यावर हा रिप्लाय देण्यासाठी आम्हाला निश्चितच उशीर झाला, त्याबद्दल आपली मनापासून माफी मागतो आणि या उन्हाळ्यात ही पुस्तके वाचून यावर आम्हाला काय वाटले याचा अभिप्राय नक्की देऊ. त्यानंतर माझी चिमुकली आपल्याशी दोन शब्द बोलेल.
सर, आम्ही तुमची पुस्तकं उन्हाळ्यात दररोज वाचेल.